इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur. सोलापूर शहरात गुरुवारी सायंकाळच्या सुमारास घडलेल्या एका धक्कादायक घटनेत शेळगी ब्रिज ते जुना पुणा नाका रस्त्यावरून जात असताना एका स्विफ्ट कारला अचानक आग लागून ती काही क्षणात पूर्णपणे जळून खाक झाली. एम एच बारा एन बी अकरा एकोणसाठ असा क्रमांक असलेली ही कार प्रवासात असताना अचानक धुराचे लोट निघू लागल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. प्रवाशांनी परिस्थितीची जाणीव होताच तत्काळ कार थांबवून बाहेर पळ काढला. त्यामुळे कारमध्ये असलेल्या लोकांचे प्राण थोडक्यात वाचले आणि मोठा अनर्थ टळला. काही सेकंदातच कारमध्ये पेटलेल्या आगीने विक्राळ रूप धारण केले आणि वाहन पूर्णपणे जळून नष्ट झाले. घटनास्थळाजवळील नागरिकांनी तातडीने अग्निशमन दलाला माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन दलाची टीम त्वरित घटनास्थळी दाखल झाली. अधिकारी व जवानांनी पाण्याच्या फवारणीने आगीवर नियंत्रण मिळवले, मात्र तोपर्यंत कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. या दुर्घटनेत कोणताही जीवितहानीचा प्रकार घडला नाही, हीच मोठी दिलासादायक बाब आहे. कारमधील प्रवासी योग्य वेळी बाहेर पडले नसते तर गंभीर परिणाम घडण्याची शक्यता होती. सध्या कारला आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू असून प्राथमिक अंदाजानुसार तांत्रिक बिघाड किंवा विद्युत शॉर्ट सर्किट ही कारणे असू शकतात, अशी माहिती समोर येत आहे.